नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पुणे जिल्ह्यातील देहूरोड येथील शीतळानगर धम्मसदन बुद्धविहार येथे बाल श्रामणेर शिबिर संपन्न. पुणे जिल्ह्यातील देहूरोड येथील शीतळानगर धम्मसदन बुद्धविहार येथे बाल श्रामणेर शिबिर संपन्न झाले. भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शहर शाखेच्या वतीने या बाल श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 4 मे ते दिनांक 8 मे 2025 या कालावधीत महाउपासिका मीराताई यशवंत आंबेडकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 5 दिवसीय बाल श्रामणेर प्रशिक्षण शिबिर देहूरोड शाखा अध्यक्ष प्रकाश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. शिबिरार्थींना प्रवज्जा भंते धम्मानंद थेरो यांच्याद्वारे देण्यात आली. यावेळी पुणे जिल्हा पश्चिम अध्यक्ष प्रकाश ओव्हाळ, समता सैनिक दलाचे लेफ्टनंट जनरल PS Dhoble, Pune जिल्हा सरचिटणीस रविकांत रणपिसे, दलितानंद थोरात, राजेंद्र बडेकर, अजय जाधव, सिद्धार्थ ओव्हाळ, प्रकाश कांबळे रुईकर, शशिकांत निकाळजे, दत्ता शिंदे, बाळासाहेब गायकवाड आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी केंद्रीय शिक्षक दलितानंद थोरात, आशा माने, अशोक कडलक, जयसिंग शिंदे, PK Pawar, बौद्धाचार्य राजेंद्र बडेकर, राहुल बडेकर, उत्तम हिंगे आदींनी मार्गदर्शन केले. सदर शिबिराच्या माध्यमातून देहूरोड व पंचक्रोशीतील परिसरात श्रामणेर संघाची चारिका करण्यात आली. या कार्यक्रमास आशा गायकवाड, प्रमोद शेगोकार, संगीता गायकवाड, अप्पासाहेब वाघमारे, नीलिमा काकडे, विजयकुमार गजशिव, आशा इंगळे, सुनील भोसले, उत्तम हिंगे, पुष्पा कांबळे, सुरेश रणदिवे, राजेंद्र विनायक बडेकर, अमोल नाईक नवरे, सुभा पवळ, अनुकूल गायकवाड, लक्ष्मण कांबळे, राकेश आव्हाड, मोहन शिंदे आदींसह विविध मान्यवरांचे शिबिर यशस्वी करण्यासाठी सहकार्य लाभले. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
Nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakaladas dise kesalomādidhātuvande sabbepi buddhaṃ dasabalatanujam bodhicaitiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikata